नाशिकरोड पिंपळगाव खांब परिसरात एका चार वर्षीय मुलावर बिबट्यानं हल्ला केल्याची घटना घडल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. वडनेर रोड, पिंपळगाव खांब, गणेशनगर या ठिकाणी पंधरा ते वीस घरांची वस्ती असलेल्या ठिकाणी एका चार वर्षीय मुलावर बिबट्यानं हल्ला केला. किरण उर्फ रुद्रभास्कर जाधव असं या चिमुकल्याचं नाव आहे. हा आपल्या आजीसोबत दुकानातून परत येत असताना अचानक शेतातून आलेल्या बिबट्यानं त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. बिबट्यानं हल्ला करताच एक दुचाकी सवार तिथून जात असताना त्याचं लक्ष गेल्यानं त्यानं आपल्या गाडीच्या साह्यानं थेट बिबट्याच्या अंगावर गाडी टाकून आरडाओरडा करत लोकांना जमवण्याचा प्रयत्न केला. परिसरातील लोक हे आरडाओरड ऐकताच धावून आल्यानं बिबट्यानं आपला जीव वाचवत तिथून पळ काढला. त्याआधी बिबट्यानं चिमुकल्याचा गळा आपल्या तोंडात धरल्यामुळं त्याच्या गळ्यावर, मानेवर तसंच डोक्यावर किरकोळ दुखापत झाली आहे. त्याला तत्काळ परिसरातील नागरिकांनी नाशिकच्या बिटको रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या ठिकाणी नागरिकांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना देखील घटनेची माहिती दिल्यानंतर तत्काळ वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. त्यासोबतच रुग्णालयात जखमी झालेल्या किरण जाधवला बघण्याकरता आले. तसंच त्यांच्या घरच्यांना तुमच्या मुलावरचं संकट वाचलं असा दिलासा दिला. नाशिक रोडच्या बिटको रुग्णालयात त्याच्यावर पुढील उपचार सुरू आहेत. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.